बघा शेतकरी मित्रांनो, काही लोकांना असं वाटत होतं की बुवा हा व्यक्ती नुसता सांगतो आणि काही करत नसेल. आपण या 20 लिटरच्या बकेटमध्ये, बादलीमध्ये अंडा संजीवक बनवण्यासाठी 90 अंडी आणि SR culture 18 ते 20 लिटर असेल अंदाजे घेतला आपण. याच्यात अंडी फोडून आपण याच्यामध्ये टाकलेली आहेत टरफलेसह. टरफले विगळून गेलेले आहेत, फक्त राहिलेला आहे तो असा टरफलांचा भाग असा, बस काहीच नाही. टरफले टणक असतात, ते विगळून गेलेले आहेत. असं आपण बनवत असतो आणि पिकांना देत असतो. हा आपला ऑल इन वन फॉर्म्युला आहे. याच्यात आपण गोमूत्र काढा घेतलेला आहे, अंडी संजीवक अर्क घेतलेला आहे, नीम अर्क घेतलेला आहे, कोरफड शेवगा टॉनिक घेतलेला आहे, परत तुमचा पालापाचोळा अर्क पण घेतलेला आहे. असं आपण बनवून ठेवतो. आणि आमचे काही शेतकऱ्यांना असं वाटतं की बुवा हा व्यक्ती फक्त बस सांगण्याचं काम करतो, दुसरं काही करत नसेल. हे माझे सगळे कल्चर आहे तिथं. कल्चर किती प्रकारचे कल्चर असतील मलाही आता आठवण राहत नाही, पण आहेत सगळेच कल्चर आहेत. NPKपासून पोटॅश, फॉस्फरस, नत्र, कॅल्शियम, बोरान, झिंक, ट्रायको, सुडो, फुगवण, सगळे कल्चर आहेत आपल्याकडे. हे झिंक आहे, हे SR culture आहे, हे S culture आहे, असे सगळे बरेचसे कल्चर आहेत. आणि या बॅरलमध्ये गोमूत्र काढा, पालापाचोळा अर्क वगैरे सगळं आहे याच्यामध्ये. हो, हा एक गोमूत्राचा कॅन भरलेला आहे, याच्यात पण गोमूत्र काढा आहे. हे दोन बॅरलमध्ये शेवगा टॉनिक, शेवगा केळी, कोरफड टॉनिक आहे. आता हे संजीवक बनवलेलं आहे. असं आपले कार्यशाळा चालू असते. आता रामजाने आपल्याला काय लोक समजत असतील त्यांची भावना. धन्यवाद.